शैक्षणिक समस्यांची सरकार दरबारी दखल घेण्यात यावी यांसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या मुलांनी मंगळवारी क्रांती चौक येथे निदर्शनं केली. मराठवाड्यात गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं दुष्काळ पडत आहे. वारंवार पडत असलेल्या दुष्काळामुळे शेती व्यवसाय डबघाईला आला असून बळीराजा अडचणीत सापडला आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवावा, शिक्षणासाठी घरापासून दूर असलेल्या आपल्या पाल्याच्या शिक्षणासाठी पैसे कुठून आणावेत, अशा अनेक आर्थिक विवंचनेत शेतकरी सापडला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ करण्यात यावी, वसतिगृहात मोफत राहण्याची सोय करावी, शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून द्यावे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना कायमस्वरूपी सरकारी नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावं आणि दुष्काळी परिस्थितीत शासनाकडून मदतीचा हात मिळावा या मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या मुलांनी क्रांती चौक येथे सोमवारी निदर्शने केली.
आज आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी या ठिकाणी भव्य दिव्य असं आंदोलन ठेवलेलं आहे, कारण की या झोपलेल्या शासनाला जाग आली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मुलांवर जे अन्याय अत्याचार होतात, आम्ही जीवन जगायचं नाही का असा प्रश्न आम्हाला आज खऱ्या अर्थाने पडतो. कारण की ग्रामीण भागात इथनं राहायला आल्यावर आम्हाला जी जी अडचणी येतात ते सगळ्या अडचणी या सरकारने सॉल्व्ह करायला पाहिजे. आणि मुख्यमंत्री आणि जर शिक्षण मंत्री जर हा कार्यक्रम बघत असतील तर त्यांना एवढंच सांगणं आहे, मुख्यमंत्री साहेब ए सी गाडीत फिरून आणि बिसलेरीचं पाणी पिऊन तुम्हाला दुष्काळाची धग ही जाणवणार नाही. त्यासाठी तुमच्या मंत्रिमंडळाला आठ दिवस तुम्ही ग्रामीण भागात फिरवा, फिरवायला लावा आणि इथून पुढे त्यांना देखील काम करायला लावा, ढुरागुरासारखं राबवायला लावा, तेव्हा त्यांना दुष्काळ कळेल. जेव्हा बापाकडे आम्ही भीक मागायला जातो तेव्हा बाप जर नाही म्हणतो तर मुख्यमंत्री साहेब आम्हाला अनेक अडचणी आहेत अशा. आमच्या आमच्या विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे, जर इथून पुढे आम्हाला राहण्या खाण्याची शिष्यवृत्ती आम्हाला मिळायला पाहिजे, इथून पुढे राहण्याची सोय झाली पाहिजे, वेगळ्या वसतिगृहाची मागणी झाली पाहिजे आणि इथून पुढे शेतकऱ्यांच्या मुलांना देखील वसतिगृहाची मागणी झाली पाहिजे. आणि ही जर मागणी शासनाने पूर्ण नाही केली आणि इथून पुढे शेतकऱ्यांची मुलं देखील पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत. हे सर्व रा राजकारण्यांनी आणि शासनकर्त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे.
या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही विद्यार्थ्यांनी यावेळी दिला. या प्रसंगी शिवाजी भुतकर, छोटू झिरपे, सागर पाटील, मनोज जयस्वाल, गिरीश गायकवाड, भैया पाटील, अजय पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.